नमस्कार, आज आपण आलेलो आहे टिळक संग्रहालय हे पाहण्यासाठी, जे येथे tilak road वर पुण्यामध्ये, यालाच केसरीवाडा असेही म्हणतात. नारायणपेठेत असलेल्या लोकमान्य टिळक संग्रहालयाचे उद्घाटन श्रीमती सोनिया गांधी यांच्या हस्ते जानेवारी 1999मध्ये करण्यात आले. बाळ गंगाधर टिळकांना भारतीय अशांततेचे जनक मानले जाते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात शिक्षक, वकील, कार्यकर्ता म्हणून बजावलेली सक्रिय भूमिका पाहता स्वराज्य किंवा स्वराज्य ही संकल्पना त्यांनी पुढे नेली. लोकमान्य ही पदवी त्यांना बहाल करण्यात आली आणि त्याचा अर्थ लोकांनी स्वीकारलेला असा होतो. महाराष्ट्रात गणेश चतुर्थी उत्सव लोकप्रिय करण्याचे श्रेय त्यांना अनेकदा दिले जाते. 1881मध्ये टिळकांनी केसरी या मराठी वृत्तपत्राची स्थापना केली, जे स्वातंत्र्य लढ्याचा आवाज बनले. त्यांनी मराठा हे इंग्रजी वृत्तपत्रही चालवले आणि दोन्ही पेपर आजही व्यवस्थितपणे चालू आहेत. अशा या महान नेत्याच्या आज आपण म्युझियमला किंवा संग्रहालयाला भेट देणार आहे. तर चला पाहू आपण आज या महान नेत्याच्या संग्रहालयामध्ये आपणाला काय काय पाहायला भेटते. प्रथम आपण या संग्रहालयात आल्यानंतर आपणाला उजव्या बाजूस जुन्या केसरी पेपरची मशीन पाहण्यास भेटते. ती चढून आल्यानंतर जिन्याच्या दोन्ही बाजूला असे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत आणि त्यांची पूर्ण माहिती खाली दिलेली आहे. त्यामुळे आपणाला प्रत्येक फोटो पाहण्यात एक उत्सुकता होते व येथे आल्यानंतर वेळ कसा जातो हे आपल्या लक्षात येत नाही. असे त्या काळचे वास्तव्य आपणास डोळ्यासमोर उभे राहते. पूर्ण ऐतिहासिक असणारे हे संग्रहालय आहे व वाईमध्ये, माझ्या वाई गावामध्ये सुद्धा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आले होते. त्याचाही फोटो या संग्रहालयात आहे व ते पाहून मला खूप अभिमान वाटला. तसेच 1906, 24 एप्रिल 1906 रोजी टिळक हे रायगडवर गेले होते व जगदीश्वराचे दर्शन घेतले होते. त्याचाही फोटो इथे आपणास पाहण्यास भेटते. आज जवळपास 1906 ते 2022 जवळपास 116 वर्षानंतरसुद्धा आपणाला इथे तो फोटो सहज पाहण्यास भेटते. असे एक नाही, त्याच्याही अगोदरचे आपणाला खूप काही फोटो येथे पाहण्यास भेटतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने येऊन या संग्रहालयाला अवश्य भेट द्यावी. त्यामुळे आपणाला भारतीय स्वातंत्र्यपूर्व काळातील व स्वातंत्र्यानंतरचा पूर्ण इतिहास येथे आल्यानंतर आपणाला सहज पाहण्यास भेटते. समोर पाहत आहे केसरी या संपादकाचे संपादक कोण कोण होते ते पूर्वीपासूनचे पहिल्यापासून आजपर्यंत येथे पाहण्यास भेटते. व येथे आल्यानंतर मी आतील मॅनेजर होते त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितले की केसरी पेपर पहिल्या अंकापासून आजपर्यंतचे पूर्ण अंक येथे व्यवस्थित जपून ठेवलेले आहे. त्यामुळे आपणाला जर काय ऐतिहासिक माहिती पाहिजे असेल तर आपणाला येथे उपलब्ध होते. त्यासाठी आपणाला येथे या संग्रहालयाला भेट देणे खूप गरजेचे आहे. तसेच कोण PhD करत असेल तर त्यांच्याहीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे व ऐतिहासिक वारसा आहे. तसंच आपण या केसरी किंवा या संग्रहालयाला टिळकांच्या रिलेटेड कोणते वस्तू किंवा एखादा स्टॅम्प जरी असेल किंवा कॉईन, 5 रुपयाचे कॉईन आहे टिळकांचे, ते जर आपल्याला भेटले तर या म्युझियमला आणून दिली तर म्युझियममध्ये आणखीनच त्याची भर पडेल. या म्युझियममध्ये ऑलरेडी 100 रुपीचा कॉईन व 5 रुपयाचा कॉईन आहे, तरी पण अजून जर भर पडली तर काय द्यायला हरकत आहे. अशा या ठिकाणी आल्यानंतर आपण आत पाहतो, असे वेगवेगळे अवॉर्ड्स इथं पाहण्यास भेटत आहेत. आपण पाहू शकतो हे जयंत श्रीधर टिळक यांचीही माहिती दिलेली आहे आणि त्यावेळेस लिखित पत्रेसुद्धा इथे आपल्याला पाहण्यास भेटत आहेत, जी खूप मौल्यवान आहेत व असा ऐतिहासिक ठेवा आपणाला इतर कुठेही पाहण्यास भेटत नाही, तो या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. त्यामुळे येथे येऊन प्रत्येकाने दर्शन घेतले पाहिजे. आपण पाहू शकतो समोर केसरी वृत्तपत्राचे माहिती दिलेली आहे आणि माहिती म्हणजे स्टॅम्प्स दिलेले आहेत समोर व टिळकांनी जे वस्तू वापरल्या त्याही येथे व्यवस्थित जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. समोर पूर्ण पाहू शकतो या ऐतिहासिक वास्तू टिळकांच्या. व मी मगाशी बोललो ते 100 रुपीचा कॉईन आणि 5 रुपयाचा कॉईन येथे समोर पाहण्यास भेटत आहे व बाकीचे स्वराज्य स्टॅम्प्स किंवा हे बाकीचे जे अजून स्टॅम्प्स आहेत तेही ते व्यवस्थित प्रकारे जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो हे पूर्ण मुंबईचे टंकसाळमधून छापलेले कॉईन्स आहेत इथे, तेही पाहण्यास भेटत आहेत. तसा हा बंबसुद्धा एक प्राचीन टिळकांच्या काळातील पाहण्यास भेटत आहे. समोर पूर्ण त्या काळातील माहितीसह फोटो इथे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाची माहिती घेण्यास किंवा अभ्यास करण्यासाठी येथे येऊन खूप मौलिक माहिती येथे आहे. हा वाडा पूर्वी सयाजीराव गायकवाड यांचा होता. गायकवाड वाडा म्हणूनही ओळखला जातो. टिळकांनी केसरी या त्यांच्या पहिल्या वृत्तपत्रावर काम सुरू करण्यासाठी खरेदी केला, तेव्हा ते केसरी म्हणून ओळखला जाऊ लागला.
केसरी मराठा ट्रस्ट आणि टिळक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने या संग्रहालयाची संकल्पना करण्यात आली आणि त्याचे व्यवस्थापन केले जाते. हे केसरी मराठा वाचनालय लोकमान्य सभागृह यांच्या ट्रस्टद्वारे व्यवस्थापित केलेल्या दोन कार्यालयासह जागा सामायिक करते. संग्रहालयात प्रदर्शनात आहे केसरीचे पहिले मुद्रणालय, टिळकांच्या जीवनावरील विविध घटना, त्यांच्या वंशावळीचा तक्ता, वैयक्तिक वस्तू, भारताच्या ध्वजाची सुरुवातीची रचना आणि टिळकांना बंदिस्त केले तेव्हापासूनची स्वतःची प्रतिकृती, मंडाले जेल आणखी एक प्रतिकृतीत ते अभ्यास करताना आणि लेखनात बसलेले आहेत असे दाखवण्यात आलेले आहे. वैयक्तिक स्मरणीय वस्तूंमध्ये महत्त्वाची कागदपत्रे, पत्रे आणि कलाकृती जसे की त्यांचे कपडे, चष्मा इत्यादी, चप्पल सर्व असे जतन करून ठेवण्यात आलेले आहे. मंडाले कारागृहाचा पूर्ण असा एक रूम तयार करण्यात आलेला आहे व हा एक फोटो इथे त्यांच्या पत्नीचा लावण्यात आलेला आहे. तसेच ऐतिहासिक कागदपत्रे समोर मांडण्यात आलेली आहेत. ती पाहून झाल्यानंतर आपण येतो वरील अशी चित्रे पाहत पाहत समोर मंडाले कारागृहापर्यंत व तेथे आपणाला टिळकांचे लिखाणकाम करताना एक पुतळा दाखवण्यात आलेला आहे. हा पाहू शकतो आपण समोर व्यवस्थित असे टिळक तिथं बसलेले दाखवण्यात आलेले आहेत आणि मंडाले कारागृह असे बाहेर बोर्ड लिहिलेला आहे. आत अख्खा रूम त्यांनी दाखवण्यात आलेला आहे. अशा या आईस्पेस आणि खूप प्रशस्त जागेत टिळकांचे आपणाला इथे पाहण्यास भेटते हे म्युझियम. हे म्युझियम शांत वातावरणात आहे, त्यामुळे आपणाला येथे एकांतात किंवा अतिशय सुंदर प्रकारे हे म्युझियम पाहण्यास भेटते व येथे येण्यासाठी आपणाला कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येत नाही किंवा प्रवेश फी घेतली जात नाही. हे एक आपण आणखीन वैशिष्ट्यच म्हणावं लागेल, कारण येथील स्वच्छता आणि बाकीच्या व्यवस्था पाहून ही येथे तिकीट न ठेवली हे एक चांगलंच म्हणावं लागेल. अशा एक ना अनेक ऐतिहासिक वास्तू येथे पाहण्यास भेटत आहेत. मी, माझी पत्नी व वीरा असे आज तिघंही आम्ही या म्युझियमला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि आज जे आलेला नाही. समोर पाहत आहे आपण पूर्ण वास्तू टिळकांच्या त्या काळातील आहेत. डोंगरी किल्ल्यामध्ये 101 दिवस घालवले होते, त्याचाही इथं रिपोर्ट दाखवण्यात आलेला आहे. तसेच केसरी या वृत्तपत्राचे पहिल्या दिवसाचे पेजसुद्धा एक येथे लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपणाला पाहू शकतोय समोर पूर्ण व्यवस्थित असणारे हे म्युझियम आहे व हे म्युझियम बघण्यासाठी आपणाला कमीत कमी 2 ते 2.5 तासाचा वेळ हातात आपल्या पाहिजे. त्यामुळे आपणाला खूप बारीक सारीक लहान सहान वस्तू व्यवस्थित पाहण्यास भेटतात. आपण ज्यावेळेस म्युझियममध्ये एंट्री करतो, समोरच असा भव्य एक फोटो लावण्यात आलेला आहे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. व महत्त्वाचे म्हणजे या संग्रहालयात lokmanya tilak यांना प्रशस्तीपत्र भेटलेले आहेत, तेही ठेवण्यात आलेले आहेत. समोर पाहतोय आपण पूर्ण अशी व्यवस्थित अशी आजसुद्धा जपून ठेवण्यात आलेली प्रशस्तीपत्रे पाहण्यास भेटत आहेत. आणि दुसरं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी टिळकांची थोडी अस्थी ठेवण्यात आलेली आहेत, त्याही आपण आज ज्यावेळेस प्रवेश करतो तर त्या फोटोच्या खाली अस्थी ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच त्यांचे महत्त्वाची कागद पेपर पाहू शकतोय. ही वीरा पाहताय आपण नतमस्तक होत आहे टिळकांच्या या फोटोपुढे. येथे पाहू शकतो आपण ही अस्थि कलश आहे, यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या अस्थी ठेवण्यात आलेल्या आहे व तसे एक माहिती इथे लिहिण्यात आलेली आहे. आपणाला या ठिकाणी आप्पा बळवंत चौकातून एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर हे म्युझियम आहे. त्याच्यामुळे येथे येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा आपणाला प्रॉब्लेम किंवा अडचण येत नाही, कारण बसेसची सोय आहे. तसेच मेन रोड लगत असल्यामुळे येण्यासाठी काही अडचण येत नाही. हा भाग आहे दर्शनी भाग. आता आपण एक एक ठिकाणचा भाग पाहत आहे पूर्ण फोटो स्वरूपामध्ये. अशी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप अतिशय भव्य दिव्य बोलू शकतो आपण हे म्युझियम आहे. व आजपर्यंत मी जे म्युझियम अजून भरपूर पाहिलेले आहेत त्याच्यातील सर्वात चांगले म्युझियम म्हटला तरी चालेल, कारण अशा ठिकाणी ऐतिहासिक दस्तऐवज किंवा ऐतिहासिक वास्तू या पूर्ण व्यवस्थित जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो अशा या टिळक म्युझियममध्ये आपल्याला खूप काही पाहण्यासाठी भेटत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व काही उणीवा असतील किंवा काही अडचण असेल तर तीही सांगावी, कारण पुढील वेळेस आम्ही ती सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू. आपले मित्रपरिवार, नातेवाईक यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.